नमस्कार. बघा, इथं कोळपायचं चालू आहे बघा. ह्यात कोथमीर पण लावली आणि इथं मका आहे. बघा, ही कोळप आहे, कोळप. ही माती लावतंय बघा, दाखवा जरा. हां, माती लावतंय ही आणि बघा, ही कोळपतंय. हे याचं नाव काय सार्थक ना रे? किती आहे मका, किती आहे तुमची?
1 एकर आहे.
1 एकर आहे का? ही कोथमीर लावली काय त्यातनं?
हा.
बर, ही असं म्हणजे मधल्या नळ्यात फिरली काय सगळी?
हा.
बर, ह्याला काय फवारणी केली का?
नाही आणि.
आळीचं मकाला?
आळीची केली, आळीची केली.
आळीची केली ना? बर, म्हणजे रान किती एकरभर आहे काय?
हा.
बर, या अशा प्रकारे मका ह्यांची आणि एका यात कोथिंबीर पण लावली. सध्या भाव बरा आहे बघा, त्यामुळे कोळपाय लागले. ती फवारायचं होतं पण ह्यात मध्ये कोथिंबीर आहे, त्यामुळे ती काय फवारणी काय जमत नाही. त्यामुळे बघा, ह्या प्रकारचा ही माती लावतोय बघा. बघा, या असा आहे कोळप, त्याला टायर पण आहे या अशा प्रकारे. आणि बघा, ही कोळपते ती घरच्या घरीच, ती घरच्या घरी कोळपते ती. तिकडं पण एक जण कोळपतंय बघा. ते अशा प्रकारे मका आणि त्यातनं कोथिंबीर केली, आंतरपीक. फक्त काय होतं, ही जी बदूड आहे का ना बदूड ही साऱ्याचा, त्यावर जरा कोळपा येत नाही, त्याला खुरपून घ्यावं लागतंय, नाहीतर कोळपं चांगलं चालतंय बघा. आणि माती पण लागते त्याला. तर त्याची काय ते 200 रुपये किंमत आहे म्हणते ती. हां, 200 रुपये किंमत आहे. आपल्या साध्या कोळप्याला पण बसतंय बघा, कोळपं चांगला आहे. माती लावतंय बघा मकाला. तर काही चालवून दाखवतोय बघा या अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. नमस्कार.